आपल्या अभिनयानं आणि नृत्यानं मराठीसह हिंदी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे अर्थात amruta khanvilkar. सोशल मीडियावर अमृता प्रचंड ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असते. अमृता सध्या तिच्या आई वडिलांसह लंडनमध्ये गेली असून ती लंडनमध्ये तिच्या आई वडिलांसह सुट्ट्यांचा मनमुरादपणे आनंद लुटते. या लंडन ट्रिपचे काही खास फोटो तिने तिच्या सोशल मीडियावर सुद्धा शेअर केलेत. या फोटोंद्वारे अमृताच्या लंडन वारीचे काही क्षण प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. अमृता लंडनमध्ये पोहोचल्यापासून लंडनमधील अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर करत आहे. नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टमध्ये तिने एका विशिष्ट वयानंतर आपल्या पालकांबरोबर फिरणे म्हणजे लहान मुलांबरोबर प्रवास करण्यासारखं आहे असं म्हटलं होतं. तसेच यापुढे तिने या प्रवासात तुम्हाला एका गोष्टीला सर्वात आधी प्राधान्य दिलं पाहिजे आणि ते म्हणजे त्यांचं खाणं पिणं आणि मग त्यांच्या भोवती फिरण्याची ऊर्जा, असंही तिनं या पोस्टमध्ये म्हटलं होतं. अमृताच्या या पोस्टवर कलाकारांसह तिच्या अनेक चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय. अशातच या पोस्ट खाली अमृताच्या एका चाहतीनं तिला तिच्या नवऱ्याबद्दलच प्रश्न विचारलाय. अमृताच्या चाहतीनं कमेंटमध्ये विचारलंय की तू हिमांशू म्हणजेच नवऱ्याबरोबर कधीच प्रवास का करत नाहीस? तू नेहमीच तुझ्या आई आणि बहिणीबरोबर फिरायला जात असतेस, पण तू व हिमांशू तुम्ही क्वचितच कुठेतरी एकत्र फिरायला जाता, असं त्या चाहतीनं कमेंट करत म्हटलंय. यावर अमृताने सुद्धा तिला उत्तर दिलंय आणि अमृताने उत्तर देताना म्हटलंय की हिमांशू हा इंस्टाग्रामवर नाही, त्याचं इंस्टाग्राम अकाउंट आहे पण तो कोणाला फॉलो करत नाही, तो इंस्टाग्रामवर जास्त पोस्ट वगैरे करत नाही, त्यामुळे फोटो टाकण्यात काही अर्थ नाही. शिवाय काही गोष्टी आहेत ज्या आम्हाला पूर्णपणे खाजगी ठेवायला आवडतात. दरम्यान अमृताच्या या उत्तरावर सुद्धा त्या चाहतीनं पुन्हा तिला उत्तर देत म्हटलंय की कृपया कधीतरी पोस्ट करा, कारण मी तुम्हा दोघांची खूप मोठी चाहती आहे. नचबलियेपासून मला तुमची जोडी आवडते, मला तुम्हा दोघांची खूप आठवण येते, त्यामुळे कृपया कधीतरी एकत्र काहीतरी पोस्ट करा. आणि अमृता आणि हिमांशूची जोडी तुम्हाला कशी वाटते ते या व्हिडिओ खाली नक्की लिहून कळवा.
इतनी हैपनिंग लाइफ थी मेरी इंडिया में, झंड कर दिया मेरी जिंदगी की।
क्या कर दिया?
झंड।
झंड मतलब?
झंड मतलब डिस्ट्रॉयड।
डिस्ट्रॉय.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.